Marathi मालिका विश्वातील स्वतःचा ठसा उमटवणारी अभिनेत्री म्हणजेच Neha Shitole. तू तिथे मी, का रे दुरावा अशा काही वर्षांपूर्वी आलेल्या मालिकांमध्ये तिने पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या दोन्ही प्रकारच्या भूमिका साकारल्या. पण निगेटिव्ह रोल केल्यामुळे तिला प्रेक्षकांचा बराच राग सहन करावा लागला होता. नुकत्याच एका पॉडकास्टमध्ये तिने एक मजेशीर खुलासा केलाय. मुक्काम पोस्ट मनोरंजन या चॅनलला तिने मुलाखत दिली. यात तिने सासूबाईंचा एक किस्सा सांगितलाय. लग्न ठरलेलं असताना तिच्या सासूबाईंना लोकांनी तिच्यापासून सावध राहायला सांगितलं होतं. मी सलग 4-5 मालिकांमध्ये खलनायिका केली. त्यानंतर असं झालं की माझा विचार तसाच होऊ लागला. म्हणजे कोणी माझ्याविषयी कट करतंय का, कोणी दोन माणसं कोपऱ्यात बोलताना दिसली की ते माझ्याविषयी बोलतायत का, असा उगाच माझ्या मनात विचार यायचा. कारण आपण सतत वाईटच वागतोय लोकांसोबत असं जेव्हा वाटायला लागलं तेव्हा मी जरा थांबायचा विचार केला. माझं लग्न ठरलं त्यावेळी माझ्या सासूबाई ज्वेलरी शॉपमध्ये मॅनेजर होत्या. तिथे ज्या सेल्स गर्ल्स होत्या त्यांनी माझ्या सासूबाईंना सांगितलं की कुठल्या मुलीशी तुमच्या मुलाचं लग्न ठरवलंय, कशी वागते ती, तुम्ही पाहिलं का तिला? त्यावर सासूबाईंचं उत्तर होतं की हो, मी बघितलंय तिला, ती नाही वागत तशी, किती गोड आहे ती मुलगी. तेव्हा त्यांनी एक दिवस मला दुकानात बोलावलं आणि तेव्हा मी सगळ्यांशी बोलले. तेव्हा त्यांना पटलं की मी मुळात तशी नाहीये. खलनायिका साकारताना बऱ्याचदा अभिनेत्रींना अशा परिस्थितीला सामोरं जावं लागतं. दरम्यान नेहाने 2011मध्ये अभिनेता नचिकेत पूर्णपात्रेसोबत लग्नगाठ बांधली. एकमेकांच्या कामात सपोर्ट करत त्यांचा संसार अगदी उत्तम सुरू आहे. तुम्हाला नेहाने सांगितलेला हा किस्सा कसा वाटला आणि तिची कोणती भूमिका तुम्हाला आवडली होती हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.